सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर घराण्यातील स्त्रियांच्यावरती आधारलेलं पुस्तक. कालच्या पुढे सुरू करते. तुला सांगते, झडती सत्रांनी तर इथंही पाठ सोडली नव्हती. मला तर वाटतं भारताच्या कोणत्याही भागात एखादा आगीचा लोळ उठला की इकडच्या स्वारींचंच नाव सरकारला आठवायचं की काय देव जाणे. स्वारींचं लेखनही जोमानं सुरू होतंच. हिंदू पदपातशाही हा मराठ्यांच्या पराक्रमाचा इतिहास लिहिला. अंदमानच्या जीवनाचा कालखंड माझी जन्मठेप नावानं शब्दबद्ध केला आणि याच काळावर आधारित काळं पाणी ही कादंबरी पण स्वारींनी लिहून काढली. आणि बरं का लक्ष्मी, सतत राजकारणावर चिंतनपर, विचारप्रवर्तक, इतिहासपर लेखन करणाऱ्या स्वारींची लेखणी काही काळ नाट्यलेखनातही रमली. दलितांचा उद्धार आणि अस्पृश्यता निवारण यावर उशाप हे नाटक लिहिलं. भगवान बुद्धाच्या जीवनचरित्रावर संन्यस्त खड्ग हे नाटक, तर पानिपतच्या युद्धानंतरच्या इतिहासावर उत्तरक्रिया हे नाटक स्वारींनी लिहिलं. रात्री उशिरापर्यंत स्वारींचं लेखन चालायचं. मी आपली पोरांना घेऊन निजायचे. मध्येच रात्री जाग येऊन बघावं तर अत्यंत एकाग्र चित्तानं स्वारींचं लेखन सुरू असायचं. मग मीच त्यांना चहा करून द्यायचे तर म्हणायचे, माई तुला माझ्या मनातलं कसं गं कळलं? मला खरंच आत्ता चहाची फार आवश्यकता होती, पण तुला झोपेतून उठवणं जीवावर आलं होतं. तुम्ही आणि मी मनानं काय वेगळे आहोत का? पण आता रात्र बरीच झाली आहे, निजावं. बस हा एवढा मुद्दा लिहितो, संपवतो आणि मग थांबतो. पण तू जागत बसू नकोस. एक दिवस असा आमचा संवाद सुरूच होता. मी घड्याळाकडे पाहिलं तर पहाटेचे 4 वाजलेले. स्वारींना मी म्हटलं, पहाट होत आली, निजावं. दिवस उजाडताच पुन्हा कामांना सुरुवात होते, मग विश्रांती कधी? इतक्यात दारावर थाप पडली. अगं बाई, एवढ्या पहाटे कोण आलं असावं? दुसरं कोण, वेळी अवेळी आपली आठवण करून हक्कानं आपली झोपमोड करणारे ब्रिटिश सरकार. म्हणजे घाबरू नकोस, दार उघड. मी दार उघडलं तर पोलिसांनी घराला जवळजवळ गराडाच घातलेला. पोलीस अधीक्षक दारात उभे. मी 2 पावलं मागे सरकले, ते 2 पावलं पुढे आले. म्हणाले, विनायक दामोदर सावरकर.
बोला, तुमच्यासमोर उभा आहे. घराची झडती घ्यायला आलोय. आता कुठे काय घडलंय? खूप वर्ष आधीच घडलंय, आत्ता नाही. मग त्याचं आता काय? आता झडती म्हणजे खूप वर्षाआधी तुम्ही म्हणे 1857चं स्वातंत्र्य समर लिहिलं होतं. त्या पुस्तकाच्या प्रती जप्त करण्यासाठी सावरकरांच्या घराची झडती घ्यावी असा आदेश आहे. बापरे, आता स्वारींचं जे लिखाण सुरू होतं त्याचं काय होणार? या झडतीत तेही जप्त होणार की काय? या विचारानं मी काळजीत पडले. पण इकडून मला हळूच बाहेर चलण्याची खूण केली आणि त्या अधिकाऱ्याला म्हणाले, हे आम्ही सर्वजण बाहेर आलो आहोत. तुम्ही आत जाऊन घराची झडती खुशाल घेऊ शकता, पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, मी 4 वर्षपर्यंत स्कॉटलंड यार्डशी 2 हात केले आहेत आणि त्यांच्यावर अनेकदा मात केली आहे. पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं झडती घेतली, पण त्यांना हवं असलेलं पुस्तक सापडलंच नाही. पोलीस निघून गेले. आम्ही घरात आलो. स्वारींना मी विचारलं, आता पुन्हा 1857च्या समराची का आठवण झाली सरकारला? अगं, सरदार भगतसिंगांनी त्यांच्या क्रांतिकारी संघटनेसाठी पैसा मिळवण्याच्या उद्देशानं या ग्रंथाच्या 2000 प्रती छापल्या आहेत. त्यातल्या पहिल्या 2 प्रती त्यांनी मोठ्या आदरानं मला पाठवल्या आहेत. बरं झालं बाई, त्या पोलिसांच्या नजरेस पडल्या नाहीत, नाहीतर पुन्हा पुन्हा काय माई, असं घाबरून कसं चालेल? इतकं होईपर्यंत चांगलंच उजाडलं होतं. स्वारींचा रोजचा दिनक्रम शांतपणे सुरू झाला. मी पण माझ्या कामाला लागले. अगं, रत्नागिरी मुक्कामात कितीतरी पुढारी मंडळी इकडे भेटायला येत. एकदा तर गांधीजी पण आले होते. त्यावेळेस मोठे भाऊजी पण आलेले होते. इकडून मला सांगणं झालं, गांधीजींचं स्वागत योग्य रीतीनं व्हावयास हवं. मोठ्या भाऊजींना म्हणाले, लोक गर्दी करतील, त्यांना बाहेरच थांबावयास हवं. गांधीजींना कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. गांधीजी ठरल्याप्रमाणे वेळेवर आले. बरोबर कस्तुरबाई होत्या. मी पंचारतीनं ओवाळून दोघांचं स्वागत केलं. कस्तुरबांना घेऊन आतल्या खोलीत गेले आणि गांधीजी स्वारींबरोबर चर्चा करत बैठकीत बसले. स्वारींच्या आवाजातील चढ उतारावरून आत मला इतकंच समजलं की दोघांमध्ये ज्या विषयावर बोलणं सुरू आहे त्यावर एकमत होत नसावं. अखेर गांधीजी जाण्यास उठले. स्वारींजवळ म्हणाले, ठीक आहे, पुन्हा कधीतरी या विषयावर आपण अवश्य चर्चा करू. आता निघतो, पण जाण्यापूर्वी आपल्या पत्नीला भेटण्याची इच्छा आहे. इकडून लगेच मला हाक मारणं झालं. मी कस्तुरबांना घेऊन बाहेर आले. तेव्हा गांधीजी मला म्हणाले, सावरकरजींपेक्षाही आपलं योगदान महत्त्वपूर्ण आहे. आणि मग कस्तुरबांना म्हणाले, आपल्या पतीला 50 वर्षांची खडतर शिक्षा झाली असताना मनोधैर्य दाखवून संकटास तोंड दिले, त्या साध्वीला आपण नमस्कार करू.
दोघांनी वाकून नमस्कार केला मला. भारावल्यासारखं झालं. खरं म्हणजे मी जे काय केलं होतं ते फारसं काही विशेष नव्हतं. मोठ्या बाईंनी अधिक खडतर काळ सहन केलाय आणि तू सुद्धा काय कमी हालअपेष्टा सहन केली आहेस का गं? पण तू काय किंवा मी काय, जाणून बुजून ठरवून मोठेपणा मिळावा म्हणून हे सहन केलं का? शिवाय स्वारींचं स्थान तर ध्रुव ताऱ्याप्रमाणे आढळच आहे. मी काय त्यांची बरोबरी करणार? पण गांधीजींनी मला मोठेपणा दिला हा त्यांच्या मनाचा मोठेपणाच. एकदा नेपाळच्या राजघराण्यातील राजे हेमचंद्र आले होते. अखिल भारतीय गुरखा लीगचे अध्यक्ष ठाकूर चंदनसिंग आले होते. जरी स्थानबद्धता होती तरी घराभोवती सतत गुप्त पोलिसांचा पहारा असे. अगदी कोण केव्हा आलं, किती वेळ बसलं याची तपशीलवार नोंद घेतली जायची. एकदा स्वारींचे लंडनमधील सहकारी सेनापती बापट आले होते. दोघांचं रात्रभर बरंच महत्त्वाचं बोलणं सुरू होतं. मध्ये एकदा आम्ही दोघांना चहाही करून दिला. दिवस उजाडला तरी दोघांचं बोलणं संपेना. अखेर काम आटोपल्यावर बापट गेले आणि झडतीसाठी पोलीस दारात उभे. बापटांनी म्हणे यांना कसला तरी कागद आणून दिला होता आणि तो पोलिसांना हवा होता. अर्थात सापडला नाहीच. हात हलवत पोलिसांना परत जावं लागलं. लक्ष्मी, एक सकाळ मात्र फारच अस्वस्थतेची उजाडली. इकडच्या स्वारींचं कशातच लक्ष नव्हतं. मला तर वाटतं रात्रभर स्वारींचा डोळाही लागला नसावा. स्वारींचं एक वैशिष्ट्य आहे, मनातली अस्वस्थता, खळबळ ते कधीही चेहऱ्यावर दिसू देत नाही. सागराच्या तळाशी काय घडतंय याचा जसा किनाऱ्यावर बसून अंदाज येत नाही, तसं स्वारींच्या मनात काय चाललंय याचा आपल्याला कधीच थांगपत्ता लागत नाही. पण त्या दिवशी मात्र स्वारींच्या मनातील अस्वस्थता त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या हालचालीतून स्पष्ट जाणवत होती. बरं, त्यांच्या अस्वस्थतेविषयी त्यांना जर काही विचारलं तर तात्काळ आणि खरं कारण कळेलच याचीही खात्री नाही. बरेचदा विचारलेलं आवडतही नाही. पण त्या दिवशी हिंमत करून मी विचारलंच, काय घडलंय, आपण इतके अस्वस्थ का? अस्वस्थ आहे जरा मी. कारण कळलं तर मी काही मदत. माई, माझ्याविषयीची तुझ्या मनातली काळजी मी जाणतो, पण मला आपल्या भारतमातेची काळजी पोखरून काढते. आपलं कार्य तर सुरूच आहे ना. सरकारनं स्थानबद्धतेत ठेवलंय, पण आपलं लेख, कविता लिहिणं, आलेल्यांना मार्गदर्शन, गुप्त मसलती हे तर सुरूच आहे ना. माई, माझा पिंडच देशभक्तीच्या मुशीतून घडलाय. खरं तर मला हा लौकिक संसार करायचाच नव्हता, पण लग्न झालं. माझ्या मागचं शुक्लकाष्ट पाहूनही तू मला सोडून गेली नाहीस, म्हणून आपला संसार झाला. एरवी आज असं काय बोलताय? मनात काय खळबळ आहे सांगावं तरी.
माई, खरं सांगतो, भगतसिंगला फाशी झाली तेव्हापासून या इथं असं स्थानबद्धतेत जखडून हातावर हात ठेवून बसणं मुश्किल झालंय. इतका असहाय्य मी यापूर्वी कधीच नव्हतो. मी काहीच करू शकलो नाही. शिवाय त्या दिवशी तो वामन चव्हाणही भेटून गेलाय. थांबा, मी आपल्यासाठी एक कप चहा करून आणते, बरं वाटेल तुम्हाला. ठीक आहे, आण. तोपर्यंत मी भगतसिंगावरची कविता लिहून पूर्ण करतो. ताबडतोब नाशिक आणि पुण्याला पाठवायची आहे. मी आज चहा करायला गेले आणि स्वारी आपल्या लिहिण्याच्या मेजसमोर बसून लिहू लागली. मी आतून चहा घेऊन आले तर दारात पोलीस अधिकारी दत्त म्हणून हजर. दारातूनच स्वारींना म्हणाले, माफ करा तात्याराव, पण मला आपल्या घराची झडती घेण्याचा आदेश मिळाला आहे. या या, तुम्ही आपलं कर्तव्य अवश्य पार पाडा. आम्हाला आता हे सवयीचंच झालं आहे. झडतीची कारणंसुद्धा मला विचारायचं नाही आहे. असं म्हणून स्वारी ज्यावर लिहित होती ते कागद हातात घेऊनच मेजवरून उठले आणि बोलता बोलता झरणी आपल्या सदऱ्याच्या खिशात टाकली. आता पुढे काय होणार या कल्पनेनंच मी अस्वस्थ झाले. पोलिसांचं झडतीचं काम सुरू होतं, इकडून त्यांच्याबरोबरीनं घरभर फिरणं सुरू होतं. आणि स्वतःच म्हणत होते, ही ट्रंक पहा, हे कपाट पहा, इकडे पहा. मधूनच मलाही विचारत, माई, या सरकारी दूतांना तुझं स्वयंपाकगृहही पाहू देतेस का? मी काय बोलणार? मग स्वयंपाकगृहाची झडती झाली. हळूच इकडून अधिकाऱ्यांना विचारणं झालं, पण आपण आज काय शोधायला आला आहात? तात्याराव, तुम्ही इथे रत्नागिरीत बसून जे करता त्याची बातमी दिल्लीपर्यंत जाते आणि आम्हाला आदेश येतात. खरं आहे, कधी कधी बातमी लंडनपर्यंतही जाते. पण आजची बातमी काय आहे? आज सकाळी हिंदू युवक मंडळातील युवकांची प्रभात फेरी निघाली. त्यांनी भगतसिंगांचं गुणगान करणारी गीतं म्हटली. त्याचा लेखी पुरावा इथे सापडतोय का ते पाहतोय. मग सापडतोय का? नाही, त्याचा पुरावा नाही सापडला अजून. मग त्याशिवाय आणखी काही शोधताय का? तात्याराव, वामन चव्हाण तुम्हाला शेवटचं कधी भेटला? वामन चव्हाण? नाही, या नावाच्या कुणालाच मी ओळखत नाही. तात्याराव, बरं झालं तुम्ही त्याला ओळखतही नाही. त्यानं मुंबईला एका सार्जंटवर गोळ्या झाडल्या आहेत. अर्थात त्याला पोलिसांनी पकडलं आहे, लवकरच त्याला योग्य ती शिक्षा होईलच. पण काही दिवसांपूर्वी तो रत्नागिरीत होता असं कळलं म्हणून म्हणून लगेच माझ्यावर संशय. अर्थात सरकारची फार जुनी सवय आहे म्हणा. मला त्याचं काही वाटत नाही आता. बरं तात्याराव, ही दोन पुस्तकं आणि हे पत्रकं आम्हाला सापडलं आहे, ते आम्ही बरोबर घेऊन नेतोय. कुठलं पुस्तक? माझी जन्मठेप. अहो, त्यावर बंदी आहे ना? अवश्य घेऊन जा, लोकांकडे त्याच्या भरपूर प्रती आहेत. या वस्तूंची तुम्हाला लेखी नोंद करून देतो, एखादा कागद मिळेल तर बरं.
लक्ष्मी, स्वारींचं धैर्य म्हणावं की प्रसंगावधान म्हणावं तेच कळत नाही. पण त्या पोलीस अधिकाऱ्यानं कागद मागता स्वारींनी हातातला भगतसिंगांच्याच कवितेचा कागद उलटा करून लिहायला दिला आणि खाली धरायला कागदाचं बाड दिलं. त्यात वृत्तपत्राकडे पाठवण्याचा लेख. त्या अधिकाऱ्यानं त्याला जे लिहायचं होतं ते लिहिलं आणि तो कागद स्वारींना परत दिला. मी श्वास रोखून पाहतच होते. समजा त्याला तो कागद चुकून उलटा करून पाहण्याची बुद्धी झाली असती तर? जाताना स्वारींनीच त्यांना पुन्हा थांबवलं. म्हणाले, एक महाभयंकर शस्त्रावर तर तुमची नजर गेलीच नाही. कुठल्या? स्वारींनी आपल्या खिशातली झरणी म्हणजे पेन काढून त्यांना दाखवलं. तेव्हा तो अधिकारी हसत हसत म्हणाला, तात्याराव, या हत्याराच्या जप्तीचा अद्याप आदेश मिळालेला नाही. माझं सद्भाग्यच म्हणायचं. असं म्हणून स्वारींनी पण सगळं हसण्यावरी नेलं. पोलीस अधिकारी आणि त्यांची माणसं निघून गेल्यावर इकडून हसत हसत माझ्याजवळ येणं झालं. मी तर अद्याप घामेजलेली थपकून दारातच उभी होते. हळूच मला म्हणाले, माई, केव्हाच गेले ते लोक, मी इथं सुरक्षित आहे. इडापिडा टळो, तुमच्या मागची बेडी कायमची सुटो. लक्ष्मी, आई जगदंबेच्या कृपेनं त्या दिवशी सगळं सुरळीत पार पडलं. मी सुटकेचा निश्वास टाकला. पण तुला सांगते, आणखी एकदा मी अशीच फार घाबरले होते. स्वारींना जिल्हा अधिकारी म्हणजे कलेक्टर कार्यालयातून बोलावणं आलं होतं. निरोप मिळताच खुंटीवरची टोपी डोक्यावर चढवून, हातात छत्री घेऊन, पायात कोल्हापुरी वहाणा अडकवून स्वारी तडक निघाली कलेक्टरला भेटायला. आता आणखी कोणतं नवीन संकट समोर वाढून ठेवलंय याचा विचार करत मी घरात नुसती येरझारा घालत होते. अर्धा तास झाला. शेजारच्या जोशींच्या बाळ्या धावत धावत आला. मला म्हणाला, माई, तात्यारावांना पकडून नेलंय का? मी घाबरलेच. म्हणाले, नाही रे, कशावरून असं म्हणतोस? तर म्हणाले, ते घाईघाईनं रस्त्यानं चालत होते आणि त्यांच्या आजूबाजूला दोन पोलीस आणि मागोमाग गावातली बरीच मंडळी. सगळेच्या सगळे घाईनं कुठे गेले? मला माहीत नाही रे. असं म्हणून मी पुन्हा माझ्या विचारात गर्क झाले. स्वयंपाकघरात चुलीवर वरण शिजत होतं, पण माझं तिकडेही लक्ष नव्हतं. स्वारींना जाऊन एक तास झाला आणि पलीकडच्या आळीतील लिमये भाऊजी आले. विचारू लागले, माई, तात्यारावांनी आज कसला मूकमोर्चा काढलाय? मला काही बोलले नाहीत ते, नाहीतर मीही मोर्चात सामील झालो असतो ना. मोर्चा? नाही हो भाऊजी, पण तुम्ही असं का विचारताय? आत्ताच मी मंडईतून भाजी घेऊन आलोय. येताना पाहिलं तर तात्याराव घाईघाईनं कलेक्टर कार्यालयाकडे निघालेले आणि त्यांच्या पाठोपाठ भला मोठा जनसमुदाय. एक एक करून लोक त्यात सामील होतच होते. नाही हो भाऊजी, मोर्चा नाही, पण निरोप आला जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून, स्वारींना बोलवलंय म्हणून. असं? मग तर मलाही जायलाच हवं, आलोच मी. असं म्हणून लिमये भाऊजी पण गेले.
मी मात्र झरझर देवघरात आले आणि गणपती पाण्यात ठेवून बसले. विघ्नहर्त्याला विनवू लागले, अरे गणेशा, आता आणखीन नवीन कुठचं संकट नको, फार फार सोसलंय. कृपा करायचीच असेल तर स्वारींची स्थानबद्धतेतून लवकर सुटका कर. अशी मी किती वेळ बसले होते कुणास ठाऊक. एकाएकी बाहेर लोकांचा खूप गोंधळ ऐकायला आला. मी धावत बाहेर आले, बघते तो काय, लांबून स्वारी आणि पाठोपाठ मोठा जनसमुदाय घराकडेच येताना दिसले. लोक हात उंचावून घोषणा देत होते, विनायकराव सावरकरांचा विजय असो, भारत माता की जय. अगो बाई, स्वारींच्या नावाचा जय जयकार, काय घडलंय असा विचार मनात करतच होते तर लिमये भाऊजी धावत पुढे आले. म्हणाले, माई, तात्यांच्या औक्षणाची तयारी करा, जिल्हाधिकाऱ्यांनी संपूर्ण मुक्ततेचा आदेश दिलाय. अगो बाई, खरं का? देवा विघ्नेश्वरा पावलास रे. मी घाईघाईनं देवघरात गेले. पाण्यातल्या गणपती बाहेर काढला, हळदी कुंकू लाल फूल दुर्वा वाहून नमस्कार केला आणि स्वारींना ओवाळण्यासाठी दारात हजर झाले. खरोखर मोठा भाग्याचा दिवस. आता स्वारींना राजकारणात भाग घेता येणार. त्यांची इच्छा असेल तिथे ते जाऊ शकतील, राहू शकतील. स्वारींचं औक्षण केलं. गावातली मंडळी आपापल्या घरी निघून गेली. लक्ष्मी, मला वाटलं होतं निदान आज तरी इकडून माझ्याजवळ स्वस्थपणे बसणं बोलणं होईल, मुलांच्या शिक्षणाविषयी, संसाराच्या भावी योजनांविषयी काही बोलणं होईल. पण छे, हिंदुस्थानच्या निर्भेळ स्वातंत्र्यासाठी प्रयत्न आणि त्यासाठी आवश्यक त्या गुप्त योजना याशिवाय इकडे काही काही सुचतच नव्हतं. मला इतकंच सांगणं झालं, माई आता तू मुलांना घेऊन दादरच्या आपल्या घरी राहायचं आणि आम्ही अधूनमधून येऊच, पण आता एका ठिकाणी थांबणं नाही. माई, आता झंझावती दौरे सुरू केले पाहिजे. आजचा दिवसही किती चांगला आहे, 10 मे 1937. आजच्याच दिवशी 10 मे 1857ला भारतीय स्वातंत्र्य समराचा प्रारंभ झाला होता. आजच आम्ही संपूर्ण बंधमुक्त झालोय. आता एका नव्या स्वातंत्र्य समराला सुरुवात झाली आहे. मंडळी, इथे आपलं हे 17वं प्रकरण संपलंय. उद्या आपण पुढच्या प्रकरणाच्या वाचनाला सुरुवात करू. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते आणि मी Neelima Patwardhan आजच्या पुरती आपली रजा घेते. नमस्कार.